नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही सई झोपलेली असते आणि त्याच्या वाढदिवसाची तयारी मुक्ता आणि सागर दोघेही जोमात त्याच रूममध्ये तिला सरप्राईज देण्यासाठी करत असते, जेणेकरून ती उठल्यानंतर तिला खूप छान सरप्राईज भेटायला पाहिजे. आणि इथेच या दोघांचीही गंमत चालू असते, खूप मस्तीसुद्धा मुक्ता सागरची चालू असताना आपल्याला दिसत आहे. परंतु इथे आता येणाऱ्या भागामध्ये बाकी ठिकाणी इथे सागर तयारीत बसतो आणि दुसरीकडे ते मिहीर आणि कोमल सकाळी उठलेले असतात. परंतु इथे फक्त सगळ्यात आधी हा मिहीर उठून उठून किचनमध्ये चहा बनवला जातो आणि ही कोमल झोपलेलीच असते. तेवढ्यात ही इंद्राचा फोन येतो आणि बोलते, काय कुठेस? तेव्हा चांगली झोप झाली माझी असं ते बोलते. अरे म्हणजे तू अजून उठले नाही का? तेव्हा ही कोमल बोलते, आता मी बेडवरच आहे आणि मिहीर कुठे? मिहीर तर इथे कुठे दिसत नाही आहे, बहुतेक चहा बनवायला गेला असं या ठिकाणी बोलताना ती दिसते. यानंतर अरे तुला कळतं का नाही, तू असं आता लग्न झालं आहे, पहिल्यासारखं नाही आहे, तू लवकर उठायला पाहिजे. तेवढ्यात हा मिहीर चहा घेऊन येतो, आहे ना चहा, आणि तिला देतो. आणि मग कोणी मावशी आहे का? हा मावशी, काय चाललं बोला ना. तेव्हा काही नाही, मी कोमलला सांगत होते आता तू लवकर उठायचा, तिने चहा बनवायला पाहिजे तर तू चहा बनवतोय हे योग्य नाही आहे आणि आरतुरत बिलकुल करायचे नाही, आवाजावं करायचं असं या ठिकाणी इंद्रा या कोमलला बोलताना दिसत आहे. पहिल्यासारखे आता दिवस नाही आहे, तू मिरची काळजी घ्यायला पाहिजे. तेव्हा हा मिहीर बोलतो, मावशी असं काही नाही आहे, आमच्यात तुमचं आमचं काही नाही आहे, दोघंही आम्ही करू शकतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आमची मैत्री तशीच राहील, नातं जर बदललं तरी. यानंतर मग ही बोलते की ठीक आहे ते सगळं जाऊ द्या, पण आज रात्री तुम्ही दोघे येत आहे ना, आज सईचा वाढदिवस आहे, विसरून जाल, खूप महत्त्वाचा दिवस आहे, या. अरे हो, आज सईचा वाढदिवस आहे ना, तुम्ही काळजी करू नका, मी आणि कोमल दोघेही वेळेवर वाढदिवसाला पोहोचू असं हे बोलतात. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे वाढदिवसाची तयारी अजूनच चालू असते, सगळीकडे फुलांनी वगैरे सजवतात आणि फुगेसुद्धा लावलेले असतात. आणि इथे सागरही मस्ती करताना दिसतो आणि मग ही मुक्ता इथे फुगावरती लटकवताना दिसते, परंतु तिला काय लटकवता येत नाही म्हणून ती उड्या मारताना दिसते. आणि मग सागर लगेच तिकडे जाऊन तिला उचलताना दिसतो. अहो हे काय करताय, ही सई उठेल ना, सोडा तुम्ही मला. नाही काय उठत नाही ते, तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला उचलून घेतलं आहे ना, तर तुम्ही लवकर ते फुगा लटकवा. तेव्हा ही फुगा लटकवते, परंतु या ठिकाणी फुगा फुटताना आपल्याला दिसतो आणि या सगळ्यामुळे इथे सईला जाग येताना दिसते. आणि दुसरीकडे हे मिठीत एकमेकांच्या सागर मुक्ता असतात आणि ही सई उठल्यानंतर आसपास बघून खूप छान वाटतं, सगळं डेकोरेशन केलेलं असतं. अरे वा किती छान असं बोलतेच होतं. आणि यानंतर मुक्ताने सागर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे सई असं बोलताना दिसतात. आणि मग विचारतात की कसं वाटलं हे सरप्राईज? मला खूप छान वाटलं सरप्राईज, आवडलं मला.
पण मी जेव्हा उठले तेव्हा ही साडी नव्हती माझ्या अंगावर, दुसरी साडी होती. मला असं वाटलं की मी तुझ्यासोबतच झोपले. तेव्हा ही मुक्ता जे काही रात्री बोलली ते सागरला या ठिकाणी पटताना दिसते. आणि यानंतर मग बाहेरून लगेच लक्की, स्वाती आणि इंद्रा येताना दिसतात आणि वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा तिला विश करताना आपल्याला दिसते. तेव्हा ती thank you thank you बोलतानासुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. परंतु यानंतर ही इंद्रा इमोशनल होताना दिसते. लहानपणापासून तुला काय शिस्त आम्ही लावू शकलो नाही, चांगले वागणूक देऊ शकलो नाही, परंतु तुझी मुक्ताई जेव्हापासून आली ना तिने तुला खूप चांगली वागणूक दिली, चांगलं सगळं शिकवलं आहे. तसंच तू यापुढेही वाग, खूप छान पद्धतीने एन्जॉय कर असं या ठिकाणी बोलताना दिसते आणि बाकीचेही वाढदिवस साजरा करताना दिसत. यानंतर मग या सईला वाढदिवसाच्या निमित्त सतत फोन येत असल्याने मुक्ताचा फोन तिच्या हातात असतो. तेव्हा स्वाती बोलते, मुक्ताला सांगितले ना फोन तुझ्याकडे आहे म्हणून. तेव्हा मुक्ता बोलते, राहू दे, आज वाढदिवसाचे फोन सगळे येत असतील ना म्हणून राहू दे. तेवढ्यात त्याला एक फोन येताना आपल्याला दिसतोय परत सईला. आता हा कोणाचा फोन असा स्वाती बोलते सुद्धा. तेव्हा समजतं की हा आदित्यचा फोन आहे. मग आदित्यचा फोन मुक्ताने सॉरी या सईने उचलल्यानंतर वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे, एन्जॉय कर आणि खूप शुभेच्छा हा आदित्य देताना दिसतो. आणि गॉड तुला कायम हॅप्पी ठेवू, खुश ठेवू असं आदित्य बोलताना दिसतो. यानंतर मग ही thank you बोलते आणि गॉड कशाला पाहिजे, तू जरी माझ्या वाढदिवसाला आलं ना तर मी खूप खुश होईल असं बोलताना ती दिसते. आणि तू माझ्या बड्डेला येणार आहे ना असं विचारते सुद्धा. तेव्हा हा आदित्य इथे इमोशनल होतो, त्याला कळत नाही की मी काय बोलू तरी काय, नकार देऊ कसं काय. तेव्हा तो नाईलाजाने बोलतो की हो सई, माझी येण्याची खूप इच्छा आहे परंतु मला पॉसिबल नाही येण्यासाठी. एक काम कर, प्रॉब्लेम असा झाला आहे की माझे एक टीचर आहे ना नवीन, ते खूप मला होमवर्क देतात आणि मला नवीन एक प्रोजेक्टसुद्धा करायचा आहे, त्याच्यामुळं मला येणं शक्य नाही, I am sorry असं या ठिकाणी हा आदित्य सईला उत्तर देताना दिसते. आणि हे सगळं ऐकल्यानंतर ही सई खरंच खूप उदास होताना दिसते आणि तोंड तिथं पडताना या ठिकाणी दिसते. परंतु नाईलाज इथे मुक्ता मग तिला बोलते, अरे तो फोनवर बोलला म्हणून तसं होणार आहे का? नाही, तो नक्कीच 100% तुझ्या वाढदिवसाला येणार आहे. तेव्हा ही बोलते, तो आता तर नाही बोलला, नाही त्या आदित्यने तुझी गंमत केली, तू टेन्शन घेऊ नको, संध्याकाळपर्यंत आदित्य आपल्या वाढदिवसाला नक्की येणार, म्हणजेच तुझ्या. नंतर सईलाही टेन्शन येतं नक्की येणार की नाही, आणि ही मुक्ता पण टेन्शन घेते की आता काही करून आदित्यला आणायला पाहिजे. आणि ते दुसरीकडे मिहिका ऑपरेशन थिएटरमध्ये असते, त्याची डिलिव्हरीचे डेट आलेली असते आणि त्या ठिकाणी त्याचं ऑपरेशन वगैरे करताना दिसत. थोड्या वेळानंतर मग या मिहिकाला शुद्ध येते आणि बाळ वगैरे आसपास कुठं दिसत नाही आणि तिची डिलिव्हरी झालेली दिसते. यानंतर ती नर्स बोलते, I am sorry पण मी तुझं बाळ वाचवू शकत नाही, तू बाळ गमावले, असं या ठिकाणी ती उत्तर देताना दिसते. यानंतर मग ह्या मिहिकाला शुद्ध येते आणि त्यानंतर दचकून उठते आणि मग त्यानंतर तिला समजतं की हे सगळं जे काही मी बघितलं होतं ते स्वप्न होतं आणि पोटाला हात लावताना या ठिकाणी आपल्याला दिसते. यानंतर ही बोलते की काही झालं तर नसेल ना, असं कसं स्वप्न पडलं, म्हणून ती तिच्या डॉक्टरला फोन करते, माझी प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम नाही ना, सगळं ठीक आहे ना. तेव्हा ती डॉक्टर बोलते असं काय झालं आहे, काही दुखतं आहे का, ब्लडिंग वगैरे होते का? तेव्हा ती नाही, तसं काही नाही होते, मग उगाच काळजी करू नका, हे नॉर्मल आहे. तेव्हा ती बोलते प्लीज मी आज येऊ का चेकअपसाठी माझ्या समाधानासाठी? तेव्हा ती बोलते अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही नक्की या. आणि इथे सावनीच्या इथे ही मुक्ता येताना दिसताना आदित्यसुद्धा असतो आणि मग तो बोलतो मी तुला इन्व्हाइट करायला आलेत या ठिकाणी सईच्या बड्डेसाठी. तेव्हा हा आदित्य खूप खुश होताना दिसतो, परंतु ही सावनी त्याला बोलते की जा तू खाली बुफे लागले खाऊन घे. आणि मग हे बोलते तू त्याला किती अडवण्याचा प्रयत्न कर, काही कर, पण आता काय हे नाही आहे, आज संध्याकाळी तू काही करून पाठवायचं आदित्यला वाढदिवसाला सईच्या. तेव्हा ती बोलते मी कशाला पाठवू, मी पाठवणार नाही. तेव्हा ही मुक्ता बोलते एक लक्षात ठेव, तुझे जे कारनामे आणि जे कटकारस्थान आहे ना ते जर त्याला कळले ना की कोमल तुझ्या लग्नात तू प्रॉब्लेम्स क्रिएट केले, लकीच्या आयुष्याशी खेळले आणि बरंच जे काही तू केले ते जर त्याला कळलं तर तुला माहिती ना काय होईल. तेव्हा ही बोलते शक्यच नाही, या आदित्यचं माझ्यावर खूप प्रेम आहे, तो तुमचं ऐकणार नाही आणि विश्वासही ठेवणार नाही. तेव्हा ही मुक्ता बोलते हा तुझा गैरसमज आहे, हे सगळ्या गोष्टींना आधी होत्या पण आता तशा गोष्टी नाही आहे आणि तसं होणारसुद्धा नाही, त्यामुळे तुम्ही उगाच विचार करू नका. आता तो म्हणताय तुम्ही तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण आता तो सागरवरही खूप प्रेम करतो, बाकी कुटुंबावर पण खूप प्रेम करतो, त्याच्यामुळे तुमचा हा गैरसमज आहे. तुमचे जे काही जे पाडे आहेत ते सगळे मी वाचून दाखवले आणि त्याला तो तुमचा तिरस्कार करू लागेल, तुम्हाला सोडून जाईल. तेव्हा ही सावनी बोलते हे शक्यच नाही, तो माझ्यावर खूप प्रेम करतो, त्यामुळे मला तो सोडूनच जाणार नाही. तेव्हा ही मुक्ता बोलते हा सगळा तुमचा गैरसमज आहे आणि तो गैरसमज मी लगेच दूर करणार आहे. आज काही करून आदित्यला सईच्या वाढदिवसाला पाठवा, नाहीतर तुम्हाला आदित्यच्या कस्टडीची लिगल नोटीस मी घेऊन डायरेक्ट तुझ्या दारात येईल असं धमकावताना ही मुक्ता सावनीला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आदित्य तेवढं येतो आणि बोलतो अरे वा, तुझ्या मम्माने तुला सईच्या वाढदिवसाला येण्याची परमिशन दिली आहे. तेव्हा आदित्य खूप खुश होताना दिसतो, thank you Mukta aunty, thank you mamma. आणि मग ही मुक्ता बोलते की संध्याकाळी लकीला मी पाठवतो तुला घ्यायला. आणि मुक्ता तिथून निघून जाताना या ठिकाणी दिसते. परंतु दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावनी मनातल्या मनात बोलते की तू किती काही कर मुक्ता, पण आज मी सईच्या वाढदिवसाला आदित्यला पाठवणारच नाही आहे, तू बघ फक्त. आणि मग येणाऱ्या भागामध्ये त्याच गोष्टी इथे होताना दिसतात. सगळं इथं वाढदिवसाचं सेलिब्रेशन जंगी होतं, परंतु आदित्यचे खूप वाट बघते सई, परंतु आदित्य मात्र येत नाही. कसा कसा वाढदिवस होतो की नाही ते पण आपल्याला माहिती नाही. परंतु येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला आता पाहायला मिळेल की सई खूपच उदास आणि अपसेट झालेली असते आणि कुठेतरी ती निघून गेलेली असते आणि नंतर मुक्ता आणि सगळं कुटुंब त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ही सई कुठंच त्यांना भेटत नाही. त्यामुळे सगळं कुटुंब इथे टेन्शनमध्ये येताना आपल्याला दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळत आहे. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.